शिवभारत अध्याय 9वा. कवींद्र म्हणाला, पुढे देवगिरी प्राप्त झाल्याने दिल्लीच्या बादशहास आनंद झाला असता व उन्मत्त महमूदशहास आपले सैन्य पराभूत झाल्याने विषाद वाटला असता शहाजी राजाने निजामशहाचे शिवनेरी इत्यादी अनेक गड भराभर घेतले. तसेच अत्यंत पवित्र पुण्यकारक गोदावरी, प्रवरा, क्षीरसमुद्रासारखे पाणी असलेली नीरा, भयंकर भीमा यांच्या कांठचा सर्व प्रदेश क्रमाक्रमाने पादाक्रांत करून त्याने सह्याद्रीसुद्धा लगेच आपल्या ताब्यात आणला. शहाजी दिल्लीच्या बादशाहविरुद्ध झालेला पाहून घाटके, कांटे, गायकवाड, कंक, ठोंबरे, चव्हाण, मोहिते, महाडिक, खराटे, पांढरे, वाघ, घोरपडे इत्यादी महाराष्ट्रीय म्हणजे मराठे राजे त्यास येऊन मिळाले आणि शहाजीने त्यांस सेनापती, सरदार केले. पुढे शहाजीस जिंकण्याच्या हेतूने शहाजहानाने आदिलशहाबरोबर लागलीच तह केला आणि त्या राजेंद्र शहाजीस जिंकू इच्छिणाऱ्या त्या दोघांनी भीमा नदी ही परस्परांच्या मुलखांमधील हद्द ठरवली. पंडित म्हणाले, साहसी आणि सिंहाप्रमाणे पराक्रमी अशा शहाजी राजाने आदिलशहा आणि शहाजहान यांच्या सैन्याबरोबर किती वर्षे युद्ध केले? पुढे त्या दोघांचीही तह कसा केला, हे आपल्यापासून ऐकण्याची हे कवींद्रा आमची इच्छा आहे. कवींद्र म्हणाला, सूर्याप्रमाणे प्रतापी शहाजीने शहाजहान आणि आदिलशहा यांच्या सैन्याबरोबर 3 वर्ष युद्ध केले. मग त्याला स्वप्नात स्वप्नपती शंकराचे दर्शन होऊन त्याने त्यास वंदन केले, तेव्हा त्या आपल्या दातांच्या प्रभेने त्याचे डोळे दिपवीत तो त्यास म्हणाला. शंकर म्हणाला, हा महातेजस्वी दिल्लीपती पृथ्वीवर अगदी अजिंक्य आहे, म्हणून हे शहाण्या राजा, तू हा लढाईचा नाद सोडून दे. ह्या दुरात्म्याने पूर्वी केलेले तप संपेपर्यंत याचा नाश होणार नाही. बाबा, हे सर्वच यवन असुरवंशी आहेत आणि ते देवब्राह्मणांचा पदोपदी द्वेष करीत आहेत. या यवनांचा संहार करण्यासाठी जो पृथ्वीवर अवतरला आहे तो भगवान विष्णू शिव नावाचा तुझा मुलगा झाला आहे. तो तुझे इष्टकार्य लवकरच घडवून आणील. म्हणून हे महाबाहो, तू काही काळ वाट पहा. असे त्या प्रसन्न शंकराने म्हटल्यावर राजा प्रसन्नचित्त होतसाता पहाटे जागा झाला. तेव्हा शहाजीने आपला देश वगळून राहिलेल्या निजामशहाच्या राज्यापैकी काही मुलूख दिल्लीच्या बादशहास आणि काही आदिलशहास दिला. शहाजी हा हट्टी स्वभावाचा असतानाही त्याने आपला हट्ट सोडून शंकराच्या आज्ञेप्रमाणे दिल्लीचा बादशहा आणि आदिलशहा यांच्याशी तह केला. निजामशहाचे राज्य मिळाल्याने परमुलखावर हल्ला करणारे ते मोगल परत फिरले असता शहाण्या आदिलशहास आपण दुर्बळ आहोत असे वाटू लागले. कवींद्र परमानंदकृत.
वाटू लागले आणि त्याने आपल्या मनात विचार केला की ज्या सामर्थ्यवान मोगलांनी निजामशहाला युद्धात बुडविले ते मलाही बहुधा बुडवतील. म्हणून या महाबाहू शहाजीस आपल्या मदतीस घेऊन मी आपले इष्ट कार्य साधीन. पूर्वी माझा बाप इब्राहिम शहा हा याच्याच साहाय्याने शत्रूचा विध्वंस करून निश्चिंत होता, पण त्याच्या मृत्यूनंतर म्या मूर्खपणाने त्याचा एकाएकी अपमान केल्यामुळे तो मानी शहाजी मला सोडून गेला. इब्राहिम शहाने ह्या महामानी आणि पराक्रमी शहाजीवर माझ्यापेक्षा अधिक प्रेम करून त्यास योग्यतेस चढवले. असा मनात विचार करून त्या महातेजस्वी महमूद शहाने लागलीच शहाजीकडे आपले अमात्य पाठवले. त्या मंत्रकुशल अमात्यांनी शहाजीचे मन वळविले आणि त्या पराक्रमी शहाजीनेही आदिलशहाला सहाय्य करण्याचे वचन दिले. सहाय्यकर्त्या शहाजी राजाचा आधार मिळाल्यामुळे महमूद शहास पदोपदी मोठा आनंद होऊ लागला. नंतर त्या प्रतापवान महमूदने सर्व सेनेला प्रिय आणि रणधुरंधर असा जो फराद खानाचा पुत्र सेनापती रणदुल्ला खान त्यास पराक्रमी शहाजीसह कर्नाटक प्रांत जिंकण्यास पाठवले.
तेव्हा फराद खान, याकूत खान, अंकुश खान, हुसेन अंबर खान, मसाऊद खान तसेच पवार, घाटगे, इंगळे, गाढे, घोरपडे इत्यादी मोठमोठ्या योद्ध्यांसह रणदुल्ला खान निघाला. त्या सेनाधिपतीबरोबर महत्त्वाकांक्षी शहाजीराजा भोसलाही कनिटकांत गेला. बिंदुपूर बेदनूरचा राजा महातेजस्वी वरीभद्र, वृषपत्तनचा बेलूरचा राजा प्रसिद्ध केंग नाईक, कावेरीपत्तनचा राजा महाबाहू जगदेव, श्रीरंगपट्टनचा राजा क्रूर कंठीरव, तंजावरचा राजा शूर विजयराघव, तंजीचा झिंजीचा राजा प्रौढ व्यंकटनाईक, मधुरेचा राजा गर्विष्ठ त्रिमल नाईक, पिलुगंडाचा राजा उद्धट व्यंकटप्पा, विद्यानगर विजयानगरचा राजा धीट श्रीरंगराजा, हंसकुटाचा राजा प्रसिद्ध तम्मगौडा यांना आणि इतरही राजांना शहाजीने आपल्या पराक्रमाने ताब्यात आणून सेनापती रणदुल्ला खानास संतुष्ट केले. मग रात्रंदिवस वीरांचा संहार करणारे युद्ध करून युद्धनिपुण किंपगौंडापासून घेतलेले अतिशय रम्य बंगळूर नावाचे शहर रणदुल्ला खानाने शहाजीला पारितोषिक म्हणून दिले व त्या ठिकाणी तो विजयी राजा राहू लागला. त्या शहराचा तट व वेशी मजबूत होत्या. चुन्याच्या योगे पांढऱ्या शुभ्र वास्तू शिखरावरील पताका गगनाला भेदित होत्या. ते सर्व प्रकारच्या शिल्पाने अर्थात कलाकुसरीने भरलेल्या हवेल्यांनी व्यापून टाकले होते. तेथे खुराड्यात बसलेले असंख्य पारवे घुमत असत. खिडक्यांतून उडणाऱ्या मोरांच्या केकांनी ते मनोहर होते.
त्यातील विस्तीर्ण पेठेत विक्रीचे पदार्थ मांडलेले असत. तेथे घरोघरी आड होते. त्या शहरात सुंदर विस्तीर्ण विहिरी होत्या. त्याचप्रमाणे अनेक चौक असून त्यातील कारंजांमधून पाणी उडत असे. त्यातील घरांच्या बागांतील फुललेल्या झाडांच्या छायेने भूमी आच्छादित असे. त्याच्या वाड्यांच्या भिंतींवर काढलेल्या उत्कृष्ट चित्रांनी लोकांचे नेत्र लुब्ध होऊन जात असत. त्यात नाना रंगांच्या दगडांनी बांधलेल्या तुळतुळीत व सुंदर पागा होत्या. ते मोठमोठ्या वेशींच्या माथ्यावरील फरसबंदीने सुशोभित होते. त्याच्या बुरुजांच्या माथ्यावर ठेवलेल्या तोफांनी ते अत्यंत दुर्गम झाले होते. युद्धनिपुण सेनासमूहाने ते रक्षिलेले होते. सभोवती अगाध पाणी असलेल्या खंदकामुळे ते शोभित दिसत होते. अपार सागराप्रमाणे विस्तीर्ण तलावाने त्याला शोभा आणली होती. त्यात वाऱ्याच्या योगे डुलणाऱ्या लतांनी सुंदर अशी उद्याने होती. मेरू पर्वताप्रमाणे देवळांनी ते शहर मंडित होते. अशा त्या नगरामध्ये वास करणारा इंद्रासारखा तो नृपश्रेष्ठ आपल्या परिजनांसह नाना प्रकारचा आनंद अनुभवित असे.
कधी मृगयेत तर कधी साधुसेवेत, कधी शंकराच्या पूजा अर्चेत तर कधी काव्यचर्चेत, कधी नृत्यांगनांचे नाच पाहण्याच्या आनंदात तर कधी अनेक प्रकारच्या शरसंधानात, की आयुधागारात ठेवलेल्या आयुधांची पाहणी करण्यात, तर की आपल्या पदरी ठेवण्यालायक अशा सर्व प्रकारच्या सैन्याची परीक्षा करण्यात, कधी पुष्पांनी सुगंधित अशा नगरोद्यानात हिंडण्यात, तर कधी सुंदर स्त्रियांबरोबर शृंगार रसाचा आस्वाद घेण्यात, तर कधी योगशास्त्रोक्त पद्धतीने योगमुद्रेत, याप्रमाणे तो राजा सर्व प्रकारचा उपभोग घेण्यात आपला वेळ घालवीत असे. शहाजीच्या स्त्रिया पुष्कळ असूनही शंभू आणि शिवाजी यांची आई, जी जाधवरावांची मुलगी जिजाबाई, तिने आपल्या पतीचे हृदय काबीज केले होते. बलराम आणि कृष्ण यांच्या योगे जसा वसुदेव नेहमी शोभत असे, त्याप्रमाणे शंभूजी व शिवाजी यांच्या योगे शहाजी हा शोभत असे. शंभूजीपेक्षा वयाने धाकटा पण गुणांनी मोठा असा आपला पुत्र शिवाजी यावर शहाजी राजाचे फार प्रेम होते. जेव्हा हा पुत्र शिवाजी जन्मला तेव्हापासून शहाजीचे सर्व ऐश्वर्य वृद्धिगतच गेले. मंदर पर्वताप्रमाणे सुंदर, कमळांच्या कांतीला ज्यांनी मागे सारले आहे, ज्यांच्या गंडस्थळातून मदजळ गळत आहे, असे पुष्कळ हत्ती त्याच्या द्वारी उभे असत. वायूप्रमाणे वेगवान आणि युद्धांमध्ये खंबीर असे हजारो सुंदर घोडे त्याच्या पागेमध्ये होते.
त्याच्या संतोषाबरोबर त्याचा कोपही नित्य अधिकाधिक वाढू लागला. त्याचा प्रताप आणि दरारा हे दिवसेंदिवस अतिशय वाढत चालले. दुर्जय असे दुर्भसुद्धा त्याला सुलभ झाले. त्याचा सदोदित विजयच होत असे आणि स्वप्नात सुद्धा त्याचा पराभव होत नसे. फुले, फळे आणि धान्यांची अभिवृद्धी झाली आणि साधना वाचूनच त्याचे सर्व मनोरथ सिद्ध जाऊ लागले. याप्रमाणे विष्णुरूपी त्या पुत्राच्या योगे भरभराट पावलेला मालोजीचा पुत्र अर्थात शहाजी हा त्या मुलाला पाहून अत्यंत आनंदित होत असे. मग तो गुणवान मुलगा 7 वर्षाचा झालेला पाहून तो मुळाक्षरी शिकण्यास योग्य झाला आहे असे राजास वाटले. प्रधानांच्या समवयस्क पुत्रांसह बुद्धिमान आणि स्पष्ट उच्चारण करणाऱ्या त्या पुत्राला गुरुजींच्या मांडीवर बसविले. गुरुजी जो पहिले अक्षर लिहिण्यास सांगतात तोच हा दुसरे अक्षरसुद्धा लिहून दाखवीत असे. सकल विद्यांची द्वारच अशी जी मुळाक्षरे ती सर्व गुरुजीने त्याला उत्तम रीतीने शिकविली. तेव्हा स्वभावतःच बुद्धिमान, सुस्वभावी आणि अवर्णनीय प्रभावाच्या त्या राजबिंड्याला सर्व विद्यार्थ्यांमध्ये इतक्या लवकर मुळाक्षरे शिकलेला पाहून गुरुला मोठा अभिमान वाटला आणि हा काही विलक्षण मुलगा आहे अशी त्याने खुणगाठ बांधली. अनुपुराणात निवासकर परमानंद यांनी प्रकाशित केलेल्या संहितेतील 9वा अध्याय.